मतला असा आहे की डोंगर, ओढा, झरा, नदी की धरणावरती, डोंगर, ओढा, झरा, नदी की धरणावरती, मी जगण्यावर शेर लिहू की मरणावरती. डोंगर, ओढा, झरा, नदी की धरणावरती, मी जगण्यावर शेर लिहू की मरणावरती. श्रीरामांवर फार गहन चर्चा झाल्यावर, श्रीरामांवर फार गहन चर्चा झाल्यावर, चर्चा व्हावी सीतेच्या अपहरणावरती. श्रीरामांवर फार गहन चर्चा झाल्यावर चर्चा व्हावी सीतेच्या अपहरणावरती. फक्त नसावी हौस विटेची पायाखाली, फक्त नसावी हौस विटेची पायाखाली, या विश्वाचा भार असावा चरणावरती. आणि एक शेर की बघा तिचा हो आला आहे निरोप कुठवर, बघा तिचा हो आला आहे निरोप कुठवर, किती वेळ मी धुमसत राहू सरणावरती. तो.